नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, लवकरच तलाठी भरती दोन हजार पंचवीससाठीची जाहिरात येऊ शकते आणि त्यासाठीच ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंचनं सुरू केलेली आहे एक सिरीज, ज्यामध्ये आपण दोन हजार तेवीसच्या तलाठी भरतीला आलेल्या प्रश्नपत्रिका पाहत आहोत. आणि मित्रांनो, याचमध्ये आपण आज तलाठी भरती दोन हजार तेवीसला विचारण्यात आलेली आठवी प्रश्नपत्रिका पाहणार आहोत आणि त्यामधील प्रश्नांचं स्पष्टीकरणासह उत्तर देखील पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि आपल्या मित्रांसोबत देखील शेअर करा. तसेच व्हिडिओमधील माहिती तुम्हाला समजली तरच या व्हिडिओला लाईक करा. आता सुरुवात करूयात आजच्या प्रश्नांना. पहिला प्रश्न आहे, विद्यापीठात पहिला आल्यामुळे समीरचे टिंबटिंब रिकाम्या जागी योग्य वाक्प्रचार शोधा. आता मित्रांनो, विद्यापीठात पहिला आला म्हणजे खूप मोठं यश संपादन केलं. आणि मित्रांनो, जर खूप मोठं यश संपादन केलं असेल तर कोणते वाक्प्रचार असतात? आकाशाला गवसणी घालणे आणि हात गगनाला टेकणे किंवा पोचणे. म्हणजे आपलं उत्तर काय असणार या ठिकाणी? समीरने एवढं मोठं यश पूर्ण केलं की जेणेकरून असं वाटायला लागलं की त्याचे हात गगनाला पोचले. म्हणजे आपलं उत्तर पर्याय दोन असणार आहे. प्रश्न क्रमांक दोन, कर्णमधुर या शब्दाचा विरोधार्थी शब्द सांगा. मित्रांनो, कर्णमधुर, कर्ण म्हणजे कान, मधुर म्हणजे गोड किंवा कानांना ऐकण्यास मंजूळ वाटणारे. त्याच्या विरुद्धार्थी काय असणार आहे या ठिकाणी? मधुरला विरुद्ध विरुद्धार्थी शब्द कोणता असतो? कटू किंवा कडू. आणि मित्रांनो, कर्ण आहे असा म्हणजे काय झाला? कर्ण मधुरला विरुद्धार्थी कर्ण कटू. पर्याय चार आपलं उत्तर आहे. कृपण म्हणजे काय? कंजूस किंवा जो एकही रुपया खर्च करत नाही असा. ठीक आहे. प्रश्न क्रमांक तीन, प्रमाण लेखनानुसार अचूक शब्द शोधा. या ठिकाणी पहा मित्रांनो, शब्द कसा असतो? बुभुक्षित. बुभुक्षित, ब ला पहिला उकार, भ ला देखील पहिला उकार आणि त्यानंतर क्ष ला पहिली वेलांटी आणि त शेवटी असणार आहे. लक्षात ठेवायचं आहे, ब आधी आहे, भ दोन नंबरला, क्ष तीन नंबरला आणि त चार नंबरला आहे. त्यापैकी सर्वांना पहा, ब आणि भ ला पहिला उकार आणि क्ष ला पहिली वेलांटी आहे. म्हणजे आपलं उत्तर या ठिकाणी बुभुक्षित हा शब्द असा लिहिला गेला पाहिजे. प्रश्न क्रमांक चार, खालीलपैकी कोणता शब्द सीमाचा समानार्थी शब्द नाही? मित्रांनो, सीमासाठी पहा मर्यादा, हद्द, शिव, वेस यासारखे शब्द असतात, परंतु समूह म्हणजे गट. काय झाले? मर्यादा, हद्द, शिव हे सीमासाठी समानार्थी आणि समूह हा याला लागू होत नाही. म्हणजे आपलं उत्तर पर्याय एक असणार आहे. समूह हा सीमाचा समानार्थी शब्द नाही. पुढे पहा प्रश्न क्रमांक पाच, द्विरेफ या शब्दाचा अर्थ सांगा. मित्रांनो, द्विरेफ म्हणजे काय? आपण भुंगा पाहिलेला आहे, त्याला साम-, समानार्थी शब्द कोणते आहेत? भ्रमर आहे, मिलिंद आहे.
तसेच द्विरेफ हा देखील आहे, म्हणजे या ठिकाणी द्वि द्विरेफला समानार्थी शब्द भ्रमर किंवा भुंगा, म्हणजे पर्याय तीन. प्रश्न क्रमांक सहा, चार दिवसांनी दात दुखायचा थांबला या वाक्यातील प्रयोग ओळखा. आता मित्रांनो थांबला कोण, दुखायचा थांबला कोण, तर दात, म्हणजे दात वाक्यातील कर्ता, वाक्यामध्ये कर्म आलेलं नाही. ठीक आहे, म्हणजे हे कोणत्या प्रकारचं वाक्य असणार आहे, तर कर्तरी वाक्य असणार आहे किंवा कर्तरी प्रयोगाचं वाक्य असणार आहे. कारण या ठिकाणी दात हा कर्ता आहे आणि हा एकवचनी दिलाय म्हणून या ठिकाणी थांबला, परंतु अनेक वचनी केला तर दात दुखायचे थांबले असं होईल. म्हणजेच कर्त्याचं वचन बदलल्यानंतर क्रियापदाचं रूप थांबलावरून थांबले होते. आणि आपण काय पाहिलं, जर कर्त्याच्या लिंगवचनानुसार क्रियापदाचं रूप बदललं तर कोणता प्रयोग, कर्तरी प्रयोग, म्हणजे आपलं उत्तर पर्याय तीन. प्रश्न क्रमांक सात, श्यामसुंदर हा कोणता समास आहे? आता या ठिकाणी पहा, श्यामसुंदर या शब्दामध्ये पहा दोन शब्द आहेत, श्याम आणि सुंदर. तर मित्रांनो याच्यामध्ये एक पद आहे विशेषण आणि दुसरं पद आहे विशेष्य. आणि लक्षात ठेवायचं आहे, ज्या सामासिक शब्दातील एक पद विशेषण असेल आणि दुसरं पद विशेष्य असेल, तसेच दोन्ही पदे एकाच विभक्तीमध्ये असतील तर त्या ठिकाणी कर्मधारय समास असतो. कर्मधारय समास म्हणजे आपलं उत्तर या ठिकाणी काय असणार आहे, श्यामसुंदरमध्ये एक शब्द विशेषण आणि एक शब्द विशेष्य आहे आणि त्यामुळे त्या ठिकाणी कर्मधारय समास असणार आहे. प्रश्न क्रमांक आठ, खेळाडू मैदानावर गेले हा वाक्यप्रकार कोणता आहे? आता मित्रांनो या ठिकाणी पहा, खेळाडू मैदानावर गेले एक विधान आहे, ठीक आहे, आणि त्यासोबतच या वाक्यातून कशाचा बोध होतोय, खेळाडू हे मैदानावर गेलेले आहेत म्हणजेच भूतकाळाचा बोध होतोय. आणि आपण काय पाहिलं, ज्या क्रियापदातून फक्त काळाचाच बोध होतो त्या क्रियापदाला काय म्हणायचं, स्वार्थी क्रियापद. आणि वाक्याला काय म्हणणार, स्वार्थी वाक्य म्हणणार. म्हणजे आपलं उत्तर या ठिकाणी काय असणार आहे, खेळाडू मैदानावर गेले स्वार्थी वाक्य आहे, स्वार्थी क्रियापद आहे. उद्गारार्थी कधी उद्गार काढले असतील तेव्हा, ठीक आहे. आणि विद्यार्थी कधी योग्यता, शक्यता, इच्छा व्यक्त केल्या असतील तेव्हा. पुढे पहा प्रश्न क्रमांक नऊ, आशा बगे यांच्या साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त कादंबरीचे नाव सांगा. आता मित्रांनो आशा बगे यांच्या भूमी या कादंबरीला भूमी या कादंबरीला दोन हजार सहा साली साहित्य अकादमी पुरस्कारानं गौरवण्यात आलेलं होतं. म्हणजे आपलं उत्तर या ठिकाणी काय असणार आहे, पर्याय दोन, भूमी ही आशा बगे यांची कादंबरी आहे. प्रश्न क्रमांक दहा, विजयोन्माद या समासाचा योग्य विग्रह ओळखा. आता मित्रांनो विजयोन्माद म्हणजेच विजयाचा उन्माद, ठीक आहे, विजयी झाल्यामुळे उन्माद काय होतं या ठिकाणी, विजयाचा उन्माद, म्हणजे आपलं उत्तर पर्याय तीन. समास कोणता? समास या ठिकाणी असणार आहे षष्ठी तत्पुरुष. पुढे पहा प्रश्न क्रमांक अकरा, हिरण्य या शब्दाचा अर्थ सांगा. मित्रांनो, हिरण्य हा शब्द आहे तो सोन्याला समानार्थी शब्द आहे, सोन्याला. आणि सोन्याला समानार्थी शब्द कोणता आला या ठिकाणी? सुवर्ण. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे हिरण्याला समानार्थी सुवर्ण, पर्याय चार. आणखी कोणता? कनक. कनक हा देखील सोन्याला समानार्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक बारा, अनुमती या शब्दाची समानार्थी जोडी सांगा. मित्रांनो, अनुमती म्हणजे परवानगी घेणे किंवा संमती घेणे. म्हणजे या ठिकाणी अनुमतीला समानार्थी शब्द कोणते आहेत? परवानगी आणि संमती, पर्याय चार. प्रश्न क्रमांक तेरा, दगडाचे नाव धोंडा आणि टिंबटिंब ही म्हण पूर्ण करा. या ठिकाणी पहा मित्रांनो, दगडाचे नाव धोंडा आणि धोंड्याचे नाव दगड या प्रकारची म्हण असते. म्हणजे आपलं उत्तर पर्याय दोन असणार आहे. ठीक आहे. दगडापरीस वीट मऊ ही देखील एक म्हण आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक चौदा, अनुज या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द सांगा. मित्रांनो, अनुज म्हणजे जो पाठीमागून जन्मलेला आहे असा, त्याच्या विरुद्धार्थी जो आधी जन्मलेला आहे असा. म्हणजे आपलं उत्तर या ठिकाणी काय असणार आहे? अनुजला विरुद्धार्थी अग्रज, म्हणजे आपलं उत्तर पर्याय दोन. अनुज आधी नंतर जन्मलेला आणि अग्रज आधी जन्मलेला. ठीक आहे. प्रश्न क्रमांक पंधरा, चारी मुंड्या चित होणे या वाक्प्रचाराचा अर्थ सांगा. मित्रांनो, चारी मुंड्या चित होणे म्हणजे काय? तर पूर्णपणे पराभव होणे, पूर्णपणे पराभूत होणे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय दोन असणार आहे. प्रश्न क्रमांक सोळा, उत्सुकतेने मी झोपलो या कादंबरीचे लेखक कोण आहेत? या ठिकाणी पहा, उत्सुकतेने मी झोपलो ही कादंबरी आहे श्याम मनोहर यांची. म्हणजे आपलं उत्तर या ठिकाणी पर्याय तीन असणार आहे. प्रश्न क्रमांक सतरा, आपल्याला केवढा तजेला आणि विरंगुळा देतात या वृक्षवेली, प्रकार ओळखा. या ठिकाणी पहा, हे वाक्य काय आहे? शेवटी उद्गारवाचक चिन्ह आले असल्यामुळे उद्गारार्थी वाक्य आहे. मनातील भावना व्यक्त करण्यासाठी या वाक्याचा उपयोग केला म्हणून हे कोणत्या प्रकारचं वाक्य? उद्गारार्थी वाक्य, पर्याय दोन. प्रश्न क्रमांक अठरा, माझी पुस्तके कोणाला देण्यास मी तयार नसतो कारण अनेकजण पुस्तकांना, या ठिकाणी पाहायचं आहे, माझी पुस्तके मी कोणाला देत नाही कारण कित्येक वेळा काय होतं, लोक पुस्तक परत देत नाहीत, म्हणजेच पुस्तक जणू गिळून टाकतात, खाऊन टाकतात. म्हणजे या ठिकाणी काय होणार आहे? अनेक जण पुस्तकांना गिळंकृत करतात, पर्याय एक. गिळंकृत करण्याचा अर्थ कोणता? स्वतःसाठी ठेवणे, स्वतःच्या घशात घालणे किंवा परत न देणे. प्रश्न क्रमांक एकोणीस, एवढ्याशा अंतरासाठी पाचशे रुपये ही मोठी रक्कम आहे, नकारार्थी वाक्य शोधा. आता या ठिकाणी पहा, एवढ्याशा अंतरासाठी हे आहे असं राहील, पाचशे रुपये आहे असं राहील आणि मोठी रक्कम आहे त्याच्या विरुद्धार्थी काय, लहान रक्कम नाही. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे, एवढ्याशा अंतरासाठी पाचशे रुपये ही लहान रक्कम नाही, म्हणजे आपलं उत्तर पर्याय दोन. ठीक आहे. प्रश्न क्रमांक वीस, काप गेले अन भोके राहिली या म्हणीचा अर्थ सांगा. या ठिकाणी पहा मित्रांनो, काप गेले आणि भोके राहिली म्हणजे वैभव गेले, संपत्ती गेली आणि त्याच्या खुणा राहिल्या, म्हणजे आपलं उत्तर पर्याय दोन. प्रश्न क्रमांक एकवीस, सैन्याची चक्राकार पद्धतीने केलेली रचना याबद्दल एक शब्द लिहा. मित्रांनो या ठिकाणी पहा, चक्राप्रमाणे एक रचना सैन्याची केली जाते ज्याच्यामध्ये शत्रूला आणलं जातं आणि मारलं जातं, याला काय म्हणतात, चक्रव्यूह म्हणतात. म्हणजे आपलं उत्तर पर्याय दोन, चक्रव्यूह. प्रश्न क्रमांक बावीस, तोंडात तीळ न भिजणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ सांगा. मित्रांनो तीळ भिजायला जास्त वेळ लागत नाही, परंतु तीळ भिजण्या अगोदरच एखादी गोष्ट दुसऱ्या व्यक्तीला सांगून मोकळे होणे यासाठी तोंडात तीळ न भिजणे हा वाक्प्रचार वापरला जातो. ठीक आहे, म्हणजेच काय तर गुप्त गोष्ट उघड करणे किंवा बडबड करणे, पर्याय तीन. एखादी गोष्ट मनात न ठेवता येणे. प्रश्न क्रमांक तेवीस, उत्कर्ष या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द सांगा. मित्रांनो उत्कर्ष म्हणजे विकास, वाढ, त्याला विरुद्धार्थी अपकर्ष, ऱ्हास, म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय तीन, उत्कर्षाला विरुद्धार्थी अपकर्ष. प्रश्न क्रमांक चोवीस, टीका स्वयंवर हा ग्रंथ कोणाचा आहे? मित्रांनो या ठिकाणी पहा, टीका स्वयंवर हा ग्रंथ आहे भालचंद्र नेमाडे यांचा, म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय तीन, भालचंद्र नेमाडे टीका स्वयंवर. प्रश्न क्रमांक पंचवीस, सैनिकांनी शत्रूला सीमेवर रोखले या वाक्यातील प्रयोग ओळखा. आता या ठिकाणी पहा, सैनिकांनी रोखले म्हणजे सैनिक कोण, वाक्यातील कर्ता, शत्रू या ठिकाणी शत्रू कोण आहे वाक्यातील कर्म. ठीक आहे, मग या ठिकाणी शत-, सैनिकांनी रोखले, सैनिकाने रोखले, शत्रूला रोखले, शत्रूंना रोखले, काय होतंय, कर्ता किंवा कर्म या दोन्हीनुसार क्रियापदाचं रूप बदलत नाही, म्हणजेच या ठिकाणी भावे प्रयोग असणार आहे. आपण काय पाहिलं, कर्त्यानुसार क्रियापदाचं रूप बदललं तर कर्तरी प्रयोग, कर्मानुसार बदललं तर कर्मणी, आणि दोन्हीनुसार बदलत नसेल तर त्या ठिकाणी भावे प्रयोग असतो.
विद्यार्थी मित्रांनो, आता फक्त थोड्या वेळासाठी इकडं लक्ष द्या. आपल्यापैकी बऱ्याच जणांना माहीत असेल की ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंचकडून विद्यार्थ्यांचा स्टेट बोर्डचा सराव चांगला व्हावा यासाठी स्टेट बोर्ड वनलाईनर ठोकळा आणलेला होता. त्यासोबतच आता नव्याने मराठी व्याकरणाचा संपूर्ण सराव प्रश्नोत्तराच्या माध्यमातून करण्यासाठी A टू Z मराठी व्याकरणाचं एक पुस्तक देखील आपण लॉन्च केलेलं आहे आणि त्याच अनुषंगानं आपण आजच्या व्हिडिओमध्ये एक ऑफर देखील आणलेली आहे. या ऑफरमध्ये आपल्याला मराठी व्याकरणाची आठशे सत्तर पानांची पी डी एफ, त्यासोबतच मराठी व्याकरणाच्या दहा सराव प्रश्नपत्रिका आणि त्यासोबत स्टेट बोर्ड वनलाईनर ठोकळा ज्याच्यामध्ये तीनशे तेरा पाने असतील आणि सात हजारपेक्षा अधिक प्रश्न असतील. तर मित्रांनो, हे सर्व आपण आजच्या दिवशी देणार आहोत फक्त दोनशे रुपयांना. याची मूळ किंमत किती होते तर मराठी व्याकरणाची पी डी एफ आपण दोनशे रुपयांना दिलेली आहे, देत आहोत आणि त्यासोबतच स्टेट बोर्ड वनलाईनर ठोकळा शंभर रुपयांना, असे एकत्रित तीनशे रुपये न होता या तिन्ही गोष्टी एकत्रितपणे आपल्याला फक्त दोनशे रुपयांना मिळणार आहेत. त्यामुळे जर तुम्हाला तलाठी भरतीसाठी स्टेट बोर्ड जी केचा आणि मराठी व्याकरणाचा चांगल्या प्रकारे सराव करायचा आहे तर तुम्ही हा पूर्ण संच नक्कीच विकत घेऊ शकता. याचा तुम्हाला शंभर टक्के फायदा होईल याची आम्ही हमी देतोय. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला हे सर्व एकत्रितपणे विकत घ्यायची देखील गरज नाहीये. तुम्हाला या सर्वांचा डेमो पाहता येणार आहे. तुम्हाला A टू Z मराठी व्याकरणाचा पहिला टॉपिक मराठी वर्णमाला याची पूर्ण पी डी एफ फ्रीमध्ये मिळणार आहे. त्यासोबतच स्टेट बोर्ड वनलाईनर ठोकळा याचा देखील डेमो पाहता येणार आहे आणि त्यासोबतच मराठी व्याकरणाच्या दहा प्रश्नपत्रिकांपैकी पहिली प्रश्नपत्रिका देखील तुम्हाला फ्रीमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यामुळे जर तुम्हाला हा ठोकळा घ्यायचा आहे किंवा याच्यामध्ये इंटरेस्ट आहे तर पंच्याहत्तर सतरा चोवीस एक्क्याण्णव एकोणीस या व्हॉट्सॲप नंबरवर डेमो किंवा SAMPLE असा मेसेज करायचा आहे आणि यामध्ये फ्री पी डी एफ पाहायचे आहेत. आणि जर तुम्हाला आवडलं तर तुम्ही दोनशे रुपयांना हा पूर्ण संच विकत घेऊ शकता. प्रश्न क्रमांक सव्वीस, Shrija is dash dash than Rachel. आता या ठिकाणी पहा मित्रांनो, दॅन आलेला आहे आणि दॅन असले काय लक्षात ठेवायचं, या ठिकाणी तुलना केलेली आहे आणि तुलना केलेली असेल म्हणजेच दॅन आलं असेल तर त्या ठिकाणी क्रियापदाचं कम्पॅरेटिव्ह रूप वापरलं जाईल. म्हणजे काय तर क्रियापदाला ई आर हा प्रत्यय लागला असेल. कोणता प्रत्यय? E R. आता ई आर प्रत्यय लागलेला कोणता पर्याय आहे तर पर्याय एक टॉलर, म्हणजे आपलं उत्तर पर्याय एक असणार आहे. Shrija is taller than Rachel. ठीक आहे, रचेल किंवा रॅचेल. प्रश्न क्रमांक सत्तावीस, Identify the segment that contains an error. These are good books in our library. आता या ठिकाणी पहा, चूक ओळखायची आहे. ठीक आहे, आता good books in our library okay आहे, परंतु या ठिकाणी पहा these R, या ठिकाणी जर आपण पुस्तकं समोर आणली असतील तर त्यावेळी काय म्हणूया, तर these are good books from our library. परंतु पुस्तकं आणलेले नाहीये तेव्हा काय म्हणणार आहे, there are good books in our library. These are नसून काय पाहिजे, there R पाहिजे. म्हणजे या ठिकाणी पहिल्या ठिकाणी एरर आलेला आहे, चूक आलेली आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, select the most appropriate synonym of the given word curse. आता कर्स म्हणजे काय, शाप देणे, वाईट बोलणे किंवा संकट ओढवणे. पुढे पहा याचा विरुद्धार्थी शब्द कोणता असतो, तारीफ करणे किंवा प्रशंसा करणे म्हणजे प्रेज. आपल्याला विचारलंय सिनोनिम म्हणजे समानार्थी. समानार्थी कोणता असणार आहे, तर बेन. बेनचा अर्थ काय असतो, शाप देणे, संकट आणणे. आणि कर्स म्हणजे देखील शाप देणे, म्हणून या ठिकाणी पर्याय एक आहे तो कर्सला समानार्थी आहे, सिनोनिम आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक एकोणतीस, the bell dash dash several times but the door was not opened. आता या ठिकाणी पहा बेल वाजते म्हणजे काय, तर रिंग. ठीक आहे, रिंग. जर या ठिकाणी आपण म्हटलं की या ठिकाणी भूतकाळ आहे तर काय होणार आहे, रिंगचं भूतकाळ रूप रँग होणार आहे. म्हणजे काय म्हणूया आपण, the bell rang several times but the door was not opened. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय दोन. ठीक आहे, या ठिकाणी वॉज आहे म्हणून रिंगचं काय केलं, रँग केलं. प्रश्न क्रमांक एकतीस, passive voice, why did your sister compose such poem. आता या ठिकाणी पॅसिव्ह व्हॉइसमध्ये रूपांतर करायचं आहे. पॅसिव्ह व्हॉइसमध्ये काय होतं, आता नॉर्मल व्हॉइसमध्ये पहा, ॲक्टिव्ह व्हॉइसमध्ये काय असतो, subject plus verb plus objects, कर्ता क्रियापद कर्म असतं. परंतु पॅसिव्ह व्हॉइसमध्ये काय होतं, ऑब्जेक्ट प्लस वर्ब प्लस काही प्रत्यय असतील ते आणि प्लस सब्जेक्ट असतो, कर्ता असतो, या प्रकार रचना होते. ठीक आहे, मग या ठिकाणी पहा कर्म कोणता आहे, ऑब्जेक्ट कोणता आहे, पोएम. ठीक आहे, आणि कर्ता सिस्टर. मग या ठिकाणी पहा व्हाय वॉज, व्हाय डीडचं काय होणार आहे, why was such a poem composed by your sister. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे या ठिकाणी पर्याय तीन. ठीक आहे, why was such a poem composed by your sister. Subject plus verb plus ऑब्जेक्टचं काय होतं, object plus verb plus subject होतं. पुढे पहा प्रश्न क्रमांक बत्तीस, meaning of idiom to be rolling in money. पैशामध्ये लोळणे हा या वाक्यप्रचाराचा मराठी अर्थ आहे. आणि मित्रांनो, इंग्लिशमध्ये काय म्हटलं जाईल? टू बी वेल्दी, खूप पैसा असणं म्हणजेच पैशामध्ये लोळणे, to be rolling in money. पर्याय एक आपलं उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक तेहतीस, अँटोनिम म्हणजे विरुद्धार्थी शब्द सांगायचा आहे. She remained diligent in her studies. आता या ठिकाणी पहा, डिलिजंटचा अर्थ काय असतो? कष्टाळू किंवा मेहनती. आणि त्याला विरुद्धार्थी शब्द कोणता असणार आहे मग? आळशी. आणि आळशीला या ठिकाणी इंग्रजी शब्द कोणता असतो? लेझी. म्हणजे या ठिकाणी पर्याय तीन लेझी हे डिलिजंटला विरुद्धार्थी असणार आहे. प्रश्न क्रमांक चौतीस, meaning of idiom in hot water. आता या ठिकाणी पहा, इन हॉट वॉटर म्हणजे एखाद्या संकटात असणे म्हणजेच इन ट्रबल. म्हणजे आपलं उत्तर या ठिकाणी पर्याय तीन. प्रश्न क्रमांक पस्तीस, Attitudes are dash dash real figures of speech. आता या ठिकाणी आर वापरलं म्हणजे काय झालं? अनेक वचन. आणि अनेक वचन असेल आणि समोर एखादी वस्तू असेल किंवा वस्तूंचा समूह असेल तर त्या ठिकाणी काय वापरणार? तर द वापरणार. म्हणजे काय? Attitudes are the real figures of speech म्हणजे पर्याय दोन आपलं उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक छत्तीस, क्वेश्चन टॅग वापरायचा आहे. I am never punctual when it comes to submitting assignments. आता या ठिकाणी पाहायचं आहे, I am never याचा आपल्याला विरुद्धार्थी करायचा आहे. काय होईल? तर I am होतं. ठीक आहे, I am नेवरचं विरुद्धार्थी I am होतं, परंतु क्वेश्चन टॅगला काय करतो आपण? आधी क्रियापद शेवटी सर्वनाम वापरतो. म्हणजे काय होईल? आय एमचं एम आय होईल. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असणार आहे? I am never punctual when it comes to submitting assignments, am I. ठीक आहे, एम आयचा वापर या ठिकाणी केला जाणार आहे. पर्याय तीन आपलं उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक सदतीस, question tag, he isn't a kid anymore. आता या ठिकाणी पहा, he isn't a kid anymore या ठिकाणी इजंट नकारार्थी आहे. आपल्याला काय केलं पाहिजे? होकारार्थी. म्हणजे काय होईल? ही इजंटचं इजंटचं is आणि ही आहे असं म्हणजे is he question mark. म्हणजे आपलं उत्तर काय होणार आहे? पर्याय एक, इज हीचा वापर या ठिकाणी होणार आहे. काय होतं? क्वेश्चन टॅग करताना आपण काय करतो? इजचं इजंट करतो आणि इजंट असेल तर त्याचं इज करतो. ठीक आहे, आणि शेवटी ही आहे असं लिहितो, इजंट he is he. या ठिकाणी इजंटचं इज केलं आणि is he लिहिलं. ठीक आहे. प्रश्न क्रमांक अडतीस, मिनिंग अर्थ सांगायचा आहे. Brevity is the soul of wit. आता या ठिकाणी पहा, ब्रेविटी याचा अर्थ काय असतो? थोड्या शब्दात जास्त माहिती सांगणे म्हणजेच Art of using few words, म्हणजे आपलं उत्तर पर्याय एक असणार आहे, कमी शब्दात जास्त माहिती सांगणे. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, सिनोनिम समानार्थी शब्द द्यायचा आहे अधोरेखित शब्दाचा. ठीक आहे. The professor's lecture helped elucidate complex concept. आता या ठिकाणी पहा, इल्युसिडेट म्हणजे काय? समजून घेणे, स्पष्ट करणे किंवा स्पष्ट होणे. त्याला समानार्थी काय असणार आहे मग? क्लॅरिफाय होणे, म्हणजेच काय? स्पष्ट होणे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय एक. प्रश्न क्रमांक चाळीस, सर्वोच्च न्यायालयात जाण्याचा हक्क कोणत्या अनुच्छेदात अनुस्यूत आहे? आता या ठिकाणी पहा, आपल्या मूलभूत हक्कांचं हनन झालं, मूलभूत हक्कांपासून आपल्याला वंचित केलं गेलं तर आपण राज्यघटनेच्या कलम बत्तीस अंतर्गत काय मागू शकतो? तर न्यायालयाकडे दाद मागू शकतो. त्यामुळे मित्रांनो या कलमाला आपण काय म्हणतो? संविधानाचा आत्मा असं देखील म्हणतो. म्हणजे आपलं उत्तर पर्याय एक, अनुच्छेद बत्तीस कशा संबंधित आहे? तर घटनात्मक उपाययोजनांचा अधिकार. प्रश्न क्रमांक एक्केचाळीस, आर टी आय अधिनियम दोन हजार पाचच्या कलम तेरानुसार चुकीचा पर्याय निवडा. या ठिकाणी पहा मित्रांनो, काही वाक्य गायब झालेले आहेत, हा प्रश्न सोडून द्या. प्रश्न क्रमांक बेचाळीस, क्रॉस कोर्ट हे पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिले? आता या ठिकाणी पहा, क्रॉस कोर्ट हे पुस्तक आहे जयदीप मुखर्जी यांचं, जयदीप मुखर्जी, म्हणजे आपलं उत्तर पर्याय एक. प्रश्न क्रमांक त्रेचाळीस, तमिळनाडूमधील वॉन्डीवॉशची लढाई खालीलपैकी कोणत्या युद्धाचा भाग होती? आता मित्रांनो या ठिकाणी पहा, वॉन्डीवॉशची लढाई कधी झाली, कोणत्या वर्षी झाली? सतराशे साठला. कधी? सतराशे साठला. आणि मित्रांनो ही कर्नाटकच्या तिसऱ्या युद्धाचा भाग होते, म्हणजे पर्याय एक आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक चव्वेचाळीस, खालीलपैकी कोणत्या पर्वतरांगेला युवा वलित पर्वते असे संबोधले जाते? आता मित्रांनो या ठिकाणी पहा, अरवली पर्वतरांग ही जगातील सर्वात प्राचीन पर्वतरांगांपैकी एक आहे. त्याचबरोबर हिमालय पर्वतरांग ही जगातील सर्वात तरुण पर्वतरांग आहे. म्हणून मित्रांनो याला आपण काय म्हणतो? युवा पर्वत किंवा युवा किंवा तरुण पर्वते, म्हणजे आपलं उत्तर पर्याय चार. ठीक आहे, हिमालय हा काय आहे? सर्वात तरुण वलय पर्वत आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक पंचेचाळीस, देवाने अस्पृश्यता सहन केली असती तर मी त्याला देव मानणार नाही कोणी म्हटले? आता या ठिकाणी पहा, देवाने जर अस्पृश्यता सहन केली असती तर मी त्याला देव मानणार नाही असे उद्गार होते लोकमान्य टिळकांचे. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असणार आहे? देवाने अस्पृश्यता सहन केली असती तर मी दे देव मानणार नाही हे उद्गार आहेत लोकमान्य टिळकांचे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक सेहेचाळीस, अठराशे बावन्न मध्ये Madras Native Association M N A ची स्थापना कोणी केली? या ठिकाणी पहा, अठराशे बावन्नला मद्रास नेटिव्ह असोसिएशन म्हणजेच एम एन ए याची स्थापना केली होती गजुला लक्ष्मी नरसू चेट्टी यांनी. म्हणजे आपलं उत्तर पर्याय एक. ठीक आहे. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस, कोणते मद्यपेय किण्वित द्राक्षांच्या रसापासून तयार केले जाते? मित्रांनो या ठिकाणी पहा, द्राक्षांपासून कोणत्या प्रकारची दारू बनते? तर ती आहे वाईन. म्हणजे आपलं उत्तर पर्याय एक. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस, भवानी पाठक आणि देवी चौधराणी कोणत्या विद्रोहाशी संबंधित आहेत? मित्रांनो भवानी पाठक आणि देवी चौधराणी आहेत त्या संन्यासांच्या बंडाशी संबंधित आहेत. म्हणजेच पर्याय चार आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक एकोणपन्नास, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार पारसी जनसंख्येचे सर्वाधिक केंद्रीकरण कोठे आहे? मित्रांनो या ठिकाणी पहा, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार पारसी समुदाय सर्वाधिक महाराष्ट्रामध्ये पसरलेला आहे किंवा वाढले वाढलेला आहे. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय चार, महाराष्ट्र. प्रश्न क्रमांक पन्नास, परदेशात प्रवास करण्याचा अधिकार कोणत्या अनुच्छेदात समाविष्ट आहे? मित्रांनो या ठिकाणी पहा, परदेशात प्रवास करण्याचा अधिनियम अधिकार कोणत्या कलमामध्ये आहे? तर भारतीय राज्यघटनेच्या कलम एकवीस अंतर्गत वैयक्तिक हक्कांमध्ये हा हक्क येतो. म्हणजे आपलं उत्तर पर्याय एक, अनुच्छेद एकवीस मध्ये परदेशात प्रवास करण्याचा अधिकार दिलेला आहे. प्रश्न क्रमांक एकावन्न, वारंवार येणाऱ्या पुरांमुळे बिहारचे दुःख म्हणून ओळखली जाणारी नदी कोणती? या ठिकाणी पहा मित्रांनो, वारंवार बिहारमध्ये पूर येतो कोणत्या नदीमुळे? तर कोसी या नदीमुळे. आणि त्यामुळे मित्रांनो कोसी या नदीला बिहारचे अश्रू किंवा बिहारचे दुःखाश्रू असं म्हटलं जातं. म्हणजे आपलं उत्तर पर्याय तीन, कोसी ही बिहारचे दुःख किंवा बिहारचे दुःखाश्रू म्हणून प्रसिद्ध आहे. प्रश्न क्रमांक बावन्न, धर्मविरोधी घोषणा देणे कोणत्या मूलभूत कर्तव्याच्या विरोधातील कृती ठरते? आता या ठिकाणी पहा, धर्मविरोधी घोषणा देणे ही भारतीय राज्यघटनेतील मूलभूत कर्तव्याअंतर्गत सामंजस्याने बंधुत्व राखणे या कर्तव्याला विरोध करणारी कृती आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय एक, सामंजस्याने बंधुत्वाला विरोध करणारी कृती. प्रश्न क्रमांक त्रेपन्न, बारा ऑक्टोबर दोन हजार पाच रोजी कोणता अधिनियम लागू झाला? मित्रांनो बारा ऑक्टोबर दोन हजार पाच रोजी माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाच लागू झालेला होता. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय एक, आर टी आय माहिती अधिकार अधिनियम. प्रश्न क्रमांक चोपन्न, खालीलपैकी कोणती एम एस वर्डमधील फॉन्ट स्टाईल नाही? मित्रांनो या ठिकाणी पहा, इटॅलिक, बोल्ड, रेग्युलर या काय आहेत? फॉन्ट स्टाईल आहेत. परंतु सुपरस्क्रिप्ट, सुपरस्क्रिप्ट म्हणजे एचा वर्ग दिला तर हे दोन काय असेल? सुपरस्क्रिप्ट असेल. तर मित्रांनो हे तीन फोंटचे प्रकार आहेत आणि या ठिकाणी हा लिहिण्याच्या पद्धतीचा प्रकार आहे, म्हणजे या ठिकाणी फॉर्मॅटिंगचा भाग आहे आणि इतर तीन काय आहेत? स्टाईल आहेत. म्हणजे या ठिकाणी पर्याय चार आहे तो काय आहे? स्टाईल नाही, फॉर्मॅटिंग आहे. प्रश्न क्रमांक पंचावन्न, अठराशे त्र्याण्णव मध्ये विधवा विवाह संघाची स्थापना कोणी केली? मित्रांनो अठराशे त्र्याण्णव साली विधवा विवाहोत्तेजक मंडळीची स्थापना केली होती महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी. म्हणजे आपलं उत्तर या ठिकाणी काय असणार आहे? धोंडो केशव कर्वे, पर्याय तीन. ठीक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे प्रश्न. जर तुम्हाला आजच्या प्रश्नांची उत्तरं समजली असतील आणि दिलेली माहिती देखील समजली असेल तरच या व्हिडिओला लाईक करा. त्यासोबतच याचसारखे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय भारत आणि जय महाराष्ट्र.